साम्राज्य सामान्यांचा सा, असामान्य सोलापूर शहरातील कर आकारणी प्रक्रिया अधिक पारदर्शक व अचूक करण्याच्या उद्देशाने सोलापूर महानगरपालिका प्रशासनाने मिळकत कर नोंदीचे सर्वांगीण पुनरावलोकन व शुद्धीकरण सुरू केले आहे विशेषत महापालिका हद्दीतील आढळ न होणाऱ्या मिळकती तसेच दुबार नोंद झालेल्या मिळकती ओळखून त्यावर आवश्यक ती सुधारणा करण्यात येत आहे महापालिका आयुक्त डॉ उंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपायुक्त आशिष लोकरे यांच्या नियंत्रणाखाली ही मोहीम राबवली जात आहे मालमत्ता कर विभागाकडील कर निरीक्षक व वसुली लिपिक यांच्याकडून मिळणाऱ्या अहवालांच्या आधारे कार्यवाही करण्यात येत आहे आढळ न होणाऱ्या मिळकतींबाबत कार्यवाही प्रत्यक्ष क्षेत्र सर्वेक्षणाद्वारे संबंधित ठिकाणी मिळकत अस्तित्वात आहे का नाही याची खात्री करणे आढळ न झालेल्या मिळकती व आढळ न होणाऱ्यांपैकी नळाचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहेत तसेच अशा मिळकतींची पेठनिहाय यादी मनपा संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली असून सदर यादीतील निर्लेखित करावयाच्या मिळकतींबाबत कोणाची हरकत अथवा माहिती असल्यास याबाबत एस एम सी प्रॉपर्टी टॅक्स ॲट द रेट जीमेल डॉट कॉम यावर अथवा माननीय आयुक्त सोलापूर महानगरपालिका यांच्या नावे लेखी स्वरूपात सात दिवसांच्या आत हरकत अथवा माहिती देण्याबाबत नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे